नमस्कार मित्रांनो, आज आपण 1 ते 100 या संख्यावर आधारित प्रश्न हा घटक शिकणार आहोत. म्हणजेच आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये 1 ते 100 या संख्यावर आधारित कोणत्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात, तसंच आपल्याला या 1 ते 100 या संख्यांसाठी आपल्याला बेसिक काय माहिती असायला हवी ते आज आपण पाहणार आहोत. तर पहा, वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूया. या ठिकाणी तुम्हाला एक छोटासा मी तक्ता दिलेला आहे. तर या ठिकाणी लिहिलेला आहे दिलेले अंक आणि ॲरो म्हणजेच हा बाण इकडे पुढती दाखवलेला आहे 0 ते 9 अंकापर्यंत. हे आपल्याला सगळे दिलेले अंक आहेत 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. आणि इकडं काय केलेलं आहे तर पहा, इथं लिहिलेलं आहे 1 ते 100 या संख्यांमध्ये एकूण संख्या. याचा अर्थ काय होतो तर 0 हा अंक असणाऱ्या 1 ते 100 मध्ये किती संख्या आहेत असा याचा अर्थ होतो. तर आपण आता हे करूनच पाहूया. 1 ते 100 संख्यांमध्ये 0 हा अंक असणाऱ्या, आता 0 हा अंक कशामध्ये आहे? 10 मध्ये आहे, 20 मध्ये आहे, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 आणि 100. तर आता ह्या संख्या किती झाल्या मोजा बरं, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. म्हणजेच 0 हा अंक असणाऱ्या 10 संख्या आहेत असा याचा अर्थ होतो. आले लक्षामध्ये? तर आता पुढं काय आहे, आता 1 ते 100 या संख्यांमध्येच एकूण संख्या. आता 1 हा अंक असणाऱ्या किती संख्या आहेत तर आता आपण जसं केलं त्याच पद्धतीने सोडवायचं आहे. नीट समजून घ्या. 1 ते 100 या संख्यांमध्ये 1 हा अंक असणाऱ्या किती संख्या आहेत तर 20 संख्या आहेत. तर कशा 20? 1 आणि 10, 11 ते 19 पर्यंतच्या 9, 10, 11 आणि परत 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91 आणि 100 मधलं 1 असं मिळून काय होतं 20 संख्या होता. त्या तुम्ही प्रत्यक्ष करून पाहायच्या. तर अशा काय आहेत, एकूण 20 संख्या आहेत की ज्यामध्ये 1 हा अंक आलेला आहे. तसंच आता 2 हा अंक असणाऱ्या किती संख्या आहेत 1 ते 100 मध्ये तर पहा, अशा एकूण संख्या आहेत 19 संख्या आहेत. 2 पासून ते 9 पर्यंत प्रत्येक अंक हा किती हा अंक असणाऱ्या एकूण 19 संख्या आहेत. हे तुम्ही नीट लक्षात ठेवायचं. वरच्या ह्याचा अर्थ काय होतो तर हा अंक असणाऱ्या किती संख्या आहेत असा याचा अर्थ होतो. आता आपण खाली पाहूया. दिलेला अंक म्हणजे हे वरती दिलेले अंक, दिलेला अंक 1 ते 100 पर्यंत किती वेळा लिहावा लागतो. तर बघा, आपल्याला हे अंक वरचे जे आहेत ते 1 ते 100 पर्यंत किती वेळा लिहावे लागतात पुन्हा पुन्हा. तर पहा, आता आपण शून्याचं करून पाहूया. 0 कुठं आहे? 10 मध्ये आहे. तर 10, परत 20, 30 ह्या अशा क्रमानं लिहायचं आहे. तर बघा आता 0 किती वेळा असतं बरं, तर बघा इथं आपण मोजून पाहूयात. अगोदर लिहिलेलं आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 10 11. बघा, 100वर 2 शून्य आहेत, म्हणून 0 हा अंक आपल्याला लिहिताना किती वेळा लिहावा लागतो? 11 वेळा. तुमच्या लक्षात आलेलंच असेल. आता हा एक हा अंक आपल्याला किती वेळा लिहावा लागतो? तर 21 वेळा येतो. तुम्ही ते करून पाहिलं तरी चालतं किंवा मी तुम्हाला या ठिकाणी करून दाखवते. एक हा अंक किती वेळा येतो? तर 1 परत 10, बघा आता 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. आता परत काय येणार आहे? 21 येणार आहे. नंतर 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91 आणि त्यानंतर 100. तर याच्यामध्ये आता आपण एक किती वेळा आलेला आहे ते मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि ह्या 100चं 21 वेळा आलं का या ठिकाणी 21 वेळा? तर तुम्ही असं बी प्रॅक्टिकल करून पाहायचं आहे, म्हणजे तुमच्या काय होतं परत चांगलं लक्षात राहतं. आता 2 पासून ते 9 पर्यंतचे अंक प्रत्येक अंक 20 वेळा आहे. कशामुळे? तर आता बघा एक हे तर 100 मधलं एक होतं, त्याच्यामुळे ते 21 वेळा जास्त आलेला आहे. आता 2 पासून 9 पर्यंतचा प्रत्येक अंक 20 वेळा आलेला आहे. तर बघा हे अतिशय सोपं आहे, गोंधळ न करता समजपूर्वक प्रश्न वाचायचे आणि आपल्याला काय विचारलेलं आहे हे लक्षात घेऊन यावर आधारित असणारे प्रश्न तुम्ही व्यवस्थित सोडवायचे आहे. हा भाग दिसायला तुम्हाला जितका सोपा दिसतो तितकाच थोडा गुंतागुंतीचा आहे, आपण तो गुंता व्यवस्थित सोडवायचा आहे. तर चला मग आणखीन काही आपण बेसिक माहिती पाहूया या प्रश्नावर आधारित असणारी. तर बघा 1 ते 100 या संख्यांमध्ये एकक स्थानी व दशक स्थानी समान अंक असलेल्या एकूण 9 संख्या आहेत. समान अंक असणाऱ्या म्हणजे एकक स्थानी पण तीच आहे आणि दशक स्थानी पण तीच आहे. 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88, 99 म्हणजे आपला थोडक्यात 11चा 9 पर्यंतचाच पाडा. तर या एकूण संख्या किती आहे? तर 9 आहेत, तुम्ही मोजून पहा. तर आता भाग जाणाऱ्या म्हणजेच दिलेल्या अंकाच्या पटीतील संख्या. आता तुम्हाला कधी कधी विचारलं जातं की 1 ते 100 या संख्यांमध्ये 2ने भाग जाणाऱ्या, 5ने भाग जाणाऱ्या एकूण किती संख्या आहेत? आपण काय करायचे आहे, त्यांची पटीत पट सगळ्यांची काढून घ्यायची आणि ती एकूण संख्या पुन्हा मोजायच्या कितीपर्यंत आलेले आहेत ते. जर तुमच्या लक्षात नाही आलं तर आपण या ठिकाणी एक उदाहरण घेऊया. आता 5ने भाग जाणाऱ्या किती संख्या आहेत? आता बघा 5ने भाग जाणाऱ्या 5, 10, 50, 50 पर्यंतच्या किती संख्या झाल्या? 10 संख्या झाल्या. 50 पर्यंतच्या 10 संख्या झाल्या, हे तुम्ही लक्षात ठेवा. 50 पर्यंत 10 संख्या. आता तिथून पुढच्या आपण लक्षात घ्यायचे आहे. आता 55, 5ची पट परत मोजत जायची. 50 पासून पुढे काय करायची? पट मोजत जायची. 55 परत 60, नंतर 65, 70, 75, 80, 85, 90, 95 आणि 100. बघा बरं आता किती संख्या झाल्या ह्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि ह्या आलेल्या पहिल्या 10 म्हणजे 20 संख्यांना काय होतो 5 न 100 भाग जातो. आता तुम्हाला 8च्या विचारलं, 2च्या विचारलं, आता 2 न भाग जाणाऱ्या एकूण 50 संख्या आहेत. 1 न भाग जाणाऱ्या काय येतील? 100 संख्या येतील, कारण 1 न प्रत्येक संख्येलाच भाग जातो. तुम्हाला विचारलं 8 न भाग जाणाऱ्या, 12 न भाग जाणाऱ्या, तुम्ही काय करायचं, पाड्यातल्या तिथं पाडा 10 पर्यंत असतो तिथपर्यंतच्या 10 काढून घ्यायच्या आणि तिथून पुढच्या काय करायच्या, त्या पटीमध्ये तुम्ही मोजा संख्या लिहून काढायच्या आणि ते मोजायच्या आणि त्या 10 मध्ये ऍड करून टाकायचं. म्हणजे तुम्हाला भाग जाणाऱ्या म्हणजे दिलेल्या अंकाच्या पटीतल्या संख्या कशा असतात किंवा किती आहेत हे समजून जाईल. तर पहा, 1 ते 100 पर्यंत एकूण 2 अंकी संख्या एकूण 90 आहेत. तर बघा, आपल्या एक अंकी किती आहेत? 9 आहेत आणि 100 हे 3 अंकी आहे. त्या 9 आणि हे 100 10, म्हणजे 100 मधले 10 गेले की राहिले आपल्या 2 अंकी एकूण संख्या 90. तर आता पुढं आहे 1 ते 10 पर्यंतच्या अंकांची बेरीज 55 आहे. तुम्ही करून पाहायचं, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 अधिक 10 बरोबर आपलं येतं त्याचं 55. तुम्ही बेरीज करून पाहायची आहे. आता बघा, आपण 11 ते 20 पर्यंतच्या अंकांची बेरीज 155 येते. तर आता बघा, आपण आता प्रत्येक वेळेस 11 अधिक 12 अधिक 13 अधिक 14 अधिक असं करत राहायचं का? कारण वेगवेगळ्या स्वरूपाचे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न देतात, तर तसं करायचं नाही. तर या ठिकाणी बघा, 11 ते 20, 11 ते 20 पर्यंत बघा हे जे असतं 11 परत 12 13 14 15 16 हे असं जे असतं ना, हे एक एक दशक आहे. एक एक दशक म्हणजे 10, 10 10 काय होतं 100 होतं. आणि इकडचे जे असतात 1 2 3 10 पर्यंत, कारण 10 इकडचं 10 पुन्हा 2 दशक असं आपण 20 लिहितो. तर इकडच्या 1 ते 10 पर्यंतच्या अंकांची बेरीज असते 55 आणि इकडचे काय असतात 10 10चे असे 10 गट असतात, म्हणजे एक दशक बरोबर 10 आणि मग या ठिकाणी असे 10 दशक असतात म्हणून 10 10 100 आणि 1 ते 10 अंकांची बेरीज असते 55. ते 100 आणि 55, 100 अधिक 55 केलं की 155 ही काय होते 1 ते 20 पर्यंतच्या अंकांची बेरीज येते. तर आता कधी कधी तुम्हाला आता विचारलं जातं 21 ते 30 पर्यंतच्या अंकांची बेरीज. आता हे तसंच करायचं आहे, इथं 2 दशक आहे 21 ते 30 पर्यंत लिहिताना, 21 ते 30 पर्यंत लिहिताना, कारण आपण परत काय करतो त्या ठिकाणी 2 दशक 20 आणि हे पुढचं 10 असं मिळून 3 दशक 30 लिहितो. तर 21 ते 30 मध्ये सुद्धा 2 2 20 दशक म्हणजे 2 दशक, सॉरी 2 दशक म्हणजे 20, 2 दशक म्हणजे 20 असं दिलेलं असतं. असे 20 20 20 10 200 आणि हे वरचे जे 1 ते 10चे आहे त्यांची काय होते बेरीज 55 होते, म्हणून त्यांची बेरीज काय होते 255 येते. तर आता 31 ते 40 मध्ये पण तसंच आहे. बघा 31 ते 40 हे आपण लिहितो 31 32 33 34 35. आता हे दशक आहे, 3 दशक, 3 म्हणजे काय आहे 3 दशक आहे, 3 दशक म्हणजे काय असतं 30. मग असं ह्याच्यामध्ये आपण लिहिताना किती वेळा लिहितो 10 वेळा लिहितो आणि ते 30 मध्ये इकडचं 10 ऍड करून काय करतो आपण तिथं 4 दशक 40 असं लिहितो. म्हणजे हे 30 10 300, हे 30 एकक जे आहे 3 दशक बरोबर 30 जे आहे ते 30 गुणिले 10 म्हणजे 10 0 0 10 3 30, हे 300 आणि 1 ते 10ची बेरीज आहे ती 55, असं मिळून काय होतं त्या ठिकाणी 355 होतं. आता 41 ते 50 मध्ये पण 455. तुम्ही थोडीशी ट्रिक्स लक्षात ठेवायची, 1 ते 10 पर्यंतची बेरीज 55 आणि ज्या तुम्हाला घरामधली विचारलेली आहे त्या घरामधलं त्याच्या पुढे दशक लिहून टाकायचं, बरोबर होते. आता बघा 41 ते 50 पर्यंतची बेरीज येणार आहे 455, 51 ते 60 पर्यंतची 555, 51 घर. आता जर आपण 61 ते 70 म्हटलं तर काय येणार आहे, 61 म्हटलं की 61 ते 70, तर आता 61 म्हटलं की 600 आलं, 600 आणि 1 ते 10 अंकांची 55. तर तुम्ही काय करायचं, अशा रीतीने थोडीशी ट्रिक्स लक्षात ठेवायची आणि पाठ ते गणित सोडवायचे आहेत. आता तुम्हाला विचारलं 81 ते 90, तर आता काय करणार तुम्ही, 81 म्हणजे हे 8 दशक सुरू झाले, 8 दशकाचं घर म्हणजे 8 10 800 होतात, 800 आणि ते वरचे 55 855, मग हे 8 आहे म्हणून 8 लिहायचं आणि 1 ते 10ची बेरीज 55. तर अशा पद्धतीने बघा तुम्हाला वेळ न घालवता पटकन एका मिनिटाच्या आत तुम्हाला ते गणित सोडवता येतं. नाहीतर बरेच जण काय करतील, त्यांची बेरीज करत बसतील, मग हात चालायचा राहिला काय राहिला, आपलं गणित चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे ही जी ट्रिक्स सांगितलेली आहे ती व्यवस्थित लक्षात ठेवायची. म्हणजे ही ट्रिक्स कशी तयार झाली हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण काही उदाहरणांचा या ठिकाणी सराव करूया. तर पहा आता 1 ते 100 पर्यंत संख्या लिहिताना सर्वाधिक वेळा कोणता अंक लिहावा लागतो. तर पहा मगाशी तुम्हाला मी चार्ट दाखवला होता, त्यानुसार आपण गणित सोडवायचं आहे. इथं 1 ते 100 पर्यंत संख्या लिहिताना इथं अंक दिलेले आहेत, 0 आपल्याला 11 वेळा लिहावं लागतं, एक हा अंक 21 वेळा लिहावा लागतो आणि 2 ते 9 पर्यंतचे अंक आपल्याला किती वेळा लिहावे लागतात, 20. या ठिकाणी किती संख्या आहेत असं विचारलं नाही, आपल्याला काय विचारलेलं आहे, सर्वाधिक वेळा कोणता अंक लिहावा लागतो. तर बघा 0 आपल्याला 11 वेळाच लिहावं लागतं, 21 मात्र आपल्याला किती वेळा लिहावं लागतं, 1 हा अंक आपल्याला मात्र 21 वेळा लिहावा लागतो. आणि 2 ते 9 पर्यंतचा म्हणजे 2 3 4 5 6 7 8 9 प्रत्येकी अंक आपल्याला 20 वेळा लिहावा लागतो. तुम्ही करून बघितलं तरी चालतं, आपण या ठिकाणी करून पाहायचं असेल तर करून पाहूया. आपल्याला काय विचारलेलं आहे, 1 ते 100 पर्यंत सर्वाधिक, तर 1 हा अंक आहे, तुम्ही त्याला काय करायचं आहे, टिक करायचे आहे. आपला आलेला आहे पर्याय क्रमांक 2. तुम्ही 1 ते 100 पर्यंत उजळणी लिहून ही सगळं तुम्ही तयार करायचं. एक हा अंक किती वेळा लिहावा लागतो असे 9 पर्यंत जायचं आणि किती संख्या आहेत हे पण तुम्ही पाहायचं आहे, म्हणजे तुमचा थोडासा गोंधळ होणार नाही. तर चला मग आता आपण पुढचं उदाहरण सोडवूया. आपण जर जास्त सविस्तर लिहित बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल आणि परत अपलोड व्हायला काय होतात, अडचणी येतात. तर पहा, एकक स्थानी 5 असणारी सर्वात मोठी 2 अंकी संख्या व एकक स्थानी 8 असणारी सर्वात लहान 2 अंकी संख्या यांची बेरीज किती. आता आपल्याला काय विचारलेलं आहे, एकक स्थानी 5 असणारी सर्वात मोठी 2 अंकी संख्या. आता सर्वात मोठी 2 अंकी संख्या आपल्याला माहित आहे 99 आहे, पण आपल्याला काय विचारलंय, एकक स्थानी 5 पाहिजे तिच्या, मग एकक स्थानी 5 असणारी सर्वात मोठी संख्या.
एकक स्थानी 5 अंक असणारी सर्वात मोठी संख्या किती येणार आहे मग? अगदी बरोबर 95. आणि परत काय विचारलं? एकक स्थानी 8 असणारी, 8 असणारी सर्वात लहान संख्या. आता सर्वात लहान संख्या म्हणलं की 11 ते 20च्या घरामधली, 11 ते 20च्या घरामध्ये लहान संख्या कोणती आहे? 8 एकक स्थानी असणारी 18 आहे. तर ही काय आहे? लहान संख्या. तर अशा पद्धतीनं एकक स्थानी 8 हा अंक, आता मी लिहित बसत नाही, थोडंसं आयोजन करते. तर अशा पद्धतीनं हे आपण दोन्ही पण संख्या लिहून काढल्या. आता काय म्हटलेलं आहे त्यांनी, तर या संख्यांची बेरीज किती, म्हणजे 15 आणि 18ची बेरीज आपल्याला या ठिकाणी करायची आहे. बेरीज करून घ्यायची. 5 आणि 8 13ला 3, हातचाला 1, 9 1 10, 10 आणि 1 11. किती आलं उत्तर आपलं? 113. तर अशा पद्धतीनं बघा आपल्याला लहान मोठेपणा कळला, एकक स्थानं कळली की हे प्रश्न सोडवायला सोपे जातात. तर आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. तर बघा अशा रीतीनं आणखीन उद्या आपण 1 ते 100 या संख्येवर आधारित असणारे वेगवेगळ्या उदाहरणांचा सराव करणार आहोत. बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सबस्क्राईब करायला नक्की विसरायचं नाही, म्हणजे आपल्या अशी गणितं आपली जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होतील. Thank you.